नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये की सौमित्र अवंतिकाला तिकडे काय काय झालं होतं हे सगळं सांगतो. अवंतिका सौमित्र खाली येतात. अवंतिका जानकीचे पाया पडते आणि तिचे आभार मानते. घरातल्या सगळ्यांना बाकीच्यांना काही माहितीच नसतं. सगळे विचारतात काय झालं काय? तेव्हा सौमित्र त्या ठिकाणी जेव्हा मास्कमॅनला भेटायला गेले होते तेव्हा काय काय झालं हे सगळं घरातल्यांना सांगतो. सगळ्यांना ते ऐकून एकदम धक्का बसतो. सौमित्र अवंतिका जानकीचे पुन्हा एकदा आभार मानतात. तर इकडे आजी ऐश्वर्याला बाहेर येऊन फोन लावतात. ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते, काय आता कशाला फोन लावलाय? माझ्या जखमेवरती मीठ चोळायला का? आजी म्हणतात, अगं त्यासाठी नाही लावलाय, मी तुला प्रॉपर्टीचे पेपर मिळालेत का विचारायला फोन केला होता. तू असं का वाकडं बोलतेस? ऐश्वर्या म्हणते, मला काही मिळालेलं नाही आहे, मास्क मॅनला पेपर मिळालेत. आजी म्हणतात, अगं ते खरे पेपर होते. ऐश्वर्या म्हणते, माहिती आहे मला. इकडे आजी माझी वाट लागली आहे. आजी म्हणतात, तुझ्या नादी लागून आहे ना आता मी हे सगळं वाटोळं करून ठेवलंय. ऐश्वर्या, मी ते खरे पेपर दिले होते आणि मास्क मॅन पेपर घेऊन पळून पण गेला. आता या घराचं काय होणार? ऐश्वर्या म्हणते, काय बोलता काय? अहो इथे मी काय बोलते, तुम्ही काय बोलताय? तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी तुम्हाला हे सगळं करायला सांगितलं ना, आता बघा तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा. ऐश्वर्या फोन कट करते. इथे आजी घाबरलेल्या असतात. आजी म्हणतात, अरे देवा, हे भलतंच होऊन बसलं. ऐश्वर्या म्हणाली होती की तिच्या हातात पेपर झाल्यानंतर ती मला घराबाहेर काढणार नाही, पण आता ज्या माणसाकडे पेपर्स गेले तो कोण असणार, कोण आहे? आता घरातून सगळे बाहेर होणार, मी सुद्धा काय करू? नको नको, आता हे कोणाला काही सांगायला नको, नाहीतर सगळे मलाच वेठीला धरतील. आता गप्पच बसायला हवं. इथे घरात सौमित्रसोबत काय काय झालं होतं सगळ्यांना ऐकून एकदम धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, सौमित्र आता काहीही कर आणि त्या ऐश्वर्याला अद्दल घडव, तिला जेलमध्ये टाक. सौमित्र म्हणतो, हो आई, ते तर मी करणार आहे, पण त्यासाठी लता काकूंची मदत लागणार आहे. लता काकू म्हणतात, तू सांगशील ते मी सगळं करायला तयार आहे. सौमित्र म्हणतो, उद्या तुम्हाला किती त्रास दिला ऐश्वर्याने, कसं डांबून ठेवलंय, सगळं खरं खरं सांगायचंय. लता म्हणते, काही काळजी करू नको, मी सगळं खरं खरं सांगेन. तिने तुम्हाला आम्हाला कसा त्रास दिला ना सगळं सांगेन. तर इकडे ऐश्वर्याच्या घरी वकील आलेले असतात. वकिलांना सायाजी सगळं सांगतो. सायाजी म्हणतात, आता ही केस खूप कॉम्प्लिकेटेड झाली आहे, त्यामुळे माझी फी वाढली आहे. सायाजी म्हणतो, तुम्ही म्हणाल तेवढी फी द्यायला तयार आहे. वकील म्हणतात, ऐश्वर्या आत्तापर्यंत काय काय झाले, तुम्ही काय काय केलं ना ते खरं खरं सांगा. तुम्ही सांगितलं तर मी तुम्हाला वाचवू शकतो. ऐश्वर्या सयाजीकडे बघते. सयाजी म्हणतो, ऐश्वर्या वकिलांपासून आणि डॉक्टरांपासून काही लपवायचं नाही, सगळं खरं खरं सांगून टाकतो. आता हे खऱ्याचं खोटं करतील तिकडे.
ऐश्वर्या पहिल्यापासून तिने काय काय केलं हे सगळं वकिलांना सांगते. वकील ऐश्वर्याचं सगळं बोलणं ऐकून घेतात आणि ऐश्वर्याला लताच्या बॅकग्राऊंड विचारतात. लता कशी आहे, कोण आहे, कधी आणलं तिला, सगळं ऐश्वर्या सगळं सांगते. वकील सगळं ऐकून घेतात आणि म्हणतात, व्हेरी गुड, आता बघा त्या लताची विकेट मी कशी पाडतो ती कोर्टात. आता तुम्ही अजिबात घाबरू नका, त्या लताची कोंडी मीच करणार. तर इकडे माया रूममध्ये असते आणि जानकी तिच्यासाठी जेवण घेऊन येते. माया म्हणते, माझ्या आईवडिलांशी माझं बोलणं झालंय, मला त्यांच्याकडे जायचं आहे, पण उद्या तुमची कोर्टात केस आहे म्हणून मी थांबले. जानकी म्हणते, किती विचार करतेस ना आमचा. माया म्हणते, अहो मला लता काकूंसाठी सगळं करायचं आहे. त्या मास्क मॅनने लता काकूंना विनाकारण अडकवून ठेवलं होतं. खरं तर लता काकूंसोबत त्याचं काही वैर नाही आहे, त्याला तुम्हाला त्रास द्यायचा होता. माया जेव्हा मास्क मॅनने त्यांना एका खोलीत कोंडून ठेवलं होतं तेव्हा तिथे काय काय झालं होतं ते सगळं जानकीला सांगते. तो मास्क घातलेला माणूस मायाला मारून टाकण्याचा प्रयत्न करतो, तिच्यावरती तो बंदूक रोखून असतो, खिडकीतून सगळं बघत असतो. माया म्हणते, तो मास्क मॅन जसं बोलत होता ना तुमच्याबद्दल, त्यावरून कळत होतं की तो तुम्हाला खूप आधीपासून ओळखतोय, त्याचा तुमच्यावरती राग आहे, त्याला तुम्हाला त्रास द्यायचा आहे. जानकी विचार करते की हा कोण असेल मास्क मॅन, त्याला मला त्रास का द्यायचा असेल. जानकीचं लक्ष खिडकीकडे जातं आणि तिला मास्कवाला माणूस दिसतो. मास्कमॅन तिथून पळून गेलेला असतो. जानकी धावत बाहेर येते. जानकीच्या मागे माया येते आणि ऋषिकेश हे बघतो. ते तिघही धावत बाहेर येतात. माया ऋषिकेश विचारतात की काय झाले. जानकी म्हणते, ऋषिकेश कोणीतरी आपल्यावरती नजर ठेवून आहे. अहो मी काळा कोट घातलेला एका माणसाला बघितलंय. माया म्हणते, मास्कमॅनच असेल, तोच हे करत असेल. माया घाबरते. जानकी म्हणते, काही घाबरू नकोस. ऋषिकेश म्हणतो, तुम्ही दोघी अजिबात टेन्शन घेऊ नका, काही होणार नाहीये. ऋषिकेश मायाला रूममध्ये जायला सांगतो. माया रूममध्ये निघून जाते. ऋषिकेश इथे जानकीला म्हणतो, जानकी अगं काय तिच्यासमोर बोलत होतीस, ती आधीच घाबरलेली आहे आणि आता जास्त बोलू नकोस. मास्क मॅन आलाच नसेल, झालं ना त्याला पेपर्स दिलेत ना आपण. जानकी म्हणते, नाही तो तोच होता इथे आलेला, मी ओळखलं ना त्याला, मी पाहिलं होतं. आणि ऋषिकेश, माया सांगत होती की बरेच वेळा मास्क मॅन माझ्याबद्दल सहजपणे बोलून जात होता आणि त्याचा माझ्यावरती राग होता, पण मी काय केलंय, का रागवला असेल तो माझ्यावरती. ऋषिकेश म्हणतो, कोणी येऊ देत, मास्क मॅन येऊ देत किंवा ऐश्वर्या, त्या दोघांना आपण सोडायचं नाही, तू नको काळजी करू, चल आतमध्ये. ते दोघं आतमध्ये जातात. तर इकडे मास्क मॅन ऐश्वर्याला भेटायला येतो. ऐश्वर्या म्हणते, काय रे, प्रॉपर्टीचे पेपर्स तू घेतलेस ना आणि माझ्याशी हुशारी करून त्या जानकीच्या आईला जानकीकडे सोपवलं सुद्धा आणि मला अडकवून टाकलंस. मास्कमॅन म्हणतो, तुला अडकवायचं तुला सोडवायचं याच्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, ए तुझे नाटकं बंद करा, स्वतःकडे प्रॉपर्टीचे पेपर्स घेतले, लता तुझ्या ताब्यात आहे ते सांगितलं नाही मला, माझ्याशी खोटं बोलला, मला फसवलं, मला काही खरं खरं सांगितलं नाही आणि आत्ता का आलाय माझ्याशी बोलायला. तो माणूस म्हणतो, तुला पैसे द्यायला मी इथे आलोय. तो माणूस ऐश्वर्याला दहा करोड रुपये गाडीतून काढून देतो. ऐश्वर्या विचारते, हे सगळं का करतोयस तू? तो माणूस म्हणतो, तुझी गरज पैसा आहे, मला कळलंय, मी तुला पैसा दिलाय, त्याच्या पुढे काही विचारू नकोस. हे दहा करोड आहेत, हे ॲडव्हान्स आहेत.
बाकीचे पेपर्स प्रॉपर्टीचे डील झाल्याच्या नंतर मिळतील. ऐश्वर्या विचारते, तू कोणाच्या बाजूने आहेस? तो माणूस म्हणतो, ना तुझ्या बाजूने ना त्यांच्या बाजूने, मी माझ्या बाजूने. तो माणूस तिथून निघून जातो. ऐश्वर्या पैशांच्या बॅग्स आपल्या कारमध्ये ठेवते आणि घरी जाते. तर इकडे सारंगला आपला फोन हवा असतो. फोन काल मायाला दिला पण मायाने परत दिला नाही म्हणून तो एरझारा मारत असतो. सौमित्राला ते सगळं सांगतो आणि तेवढ्यात तिथे माया येते. सारंग म्हणतो, तुम्हाला फोन हवा असेल तर राहू द्या ना. माया म्हणते, नाही, मी मार्केटमधून नवीन फोन आणि सिम कार्ड आणले. सारंग म्हणतो, मग मला सांगायचं होतं, मी तुमच्यासोबत आलो असतो. सौमित्राला कळतं की सारंग मायाच्या प्रेमात पडतोय. सौमित्र सारंगला चिडवतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये मायाबद्दल प्रेमसुद्धा बघतो. तर इकडे ऐश्वर्या घरी येते आणि सयाजीला ते पैसे दाखवते. सयाजी म्हणतो, ऐश्वर्या हा माणूस आहे तरी कोण? ऐश्वर्या म्हणते, मला नाही माहिती तो कोण आहे, पण हो त्याला जानकीची वाट लावायची आणि मला पैसे देणार आहे तो. सयाजी म्हणतो, पण तो तुझी मदत का करतोय ते तरी विचारायचं ना, जानकीची वाट का लावायचं बघायचं त्याला, हे सगळं तुला विचित्र वाटत नाही आहे का? ऐश्वर्या म्हणते, वाटतं, खूप वाटतं. मी त्याला विचारलं सुद्धा तू नेमकं कोणाच्या बाजूने आहेस, पण त्याने मला काहीच सांगितलं नाही. पण डॅडा जाऊ दे, आता मला दुसऱ्या कुठल्याच गोष्टीचा विचार नाही करायचा आहे, मला आता ही मुमेंट एन्जॉय करायची. त्याने दहा करोड दिलेत, आता बाकीचे पण लवकर देणार आहे. एक एक गोष्ट सगळी माझ्या मनासारखी होते, कोर्टातसुद्धा माझ्या मनासारखं होणार. तर दुसऱ्या दिवशी सगळे कोर्टात जायला निघालेले असतात. सुमित्रा सगळ्यांना दही साखर देते आणि सगळे तिथून निघतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की कोर्टामध्ये लता विटनेस बॉक्समध्ये येते आणि ऐश्वर्याने काय काय केलं, कसं पाण्यामध्ये ढकललं, कोंडून ठेवलं होतं हे सगळं सांगते. सौमित्र म्हणतो, हे सगळं ऐश्वर्याने घडवून आणलं होतं, म्हणून ऐश्वर्याला लवकरात लवकर शिक्षा द्यावी. या ऐश्वर्याने नानांना आणि माझ्या आईला मारून टाकण्याचा प्रयत्न केला. आत्ता माझ्याकडे पुरावे नाही आहेत, पण मला थोडा वेळ दिला तर मी पुरावेसुद्धा आणू शकते आणि या ऐश्वर्याला जेल होऊ शकते, म्हणून हिला सोडू नका. मी तुम्हाला पुरावे आणून देईन, मला थोडा वेळ द्या. ऐश्वर्या घाबरलेली असते, ती जजकडे बघते. जज जानकी आणि सौमित्रने जे पुरावे दाखवले त्यामुळे इम्प्रेस झालेले असतात.